आज आपण वालाच्या बिरड्याची अस्सल पारंपरिक रेसिपी बनवणार आहोत.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वालाचं बिरडं कसं बनवायचं हे पाहणार आहोत. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, पारंपरिक आहे आणि खूप चविष्ट बनते.
वालाचं बिरडं ही कोकणची खास अतिशय लोकप्रिय अशी रेसिपी आहे. वालाचे बिरडे आपल्यापैकी प्रत्येकाच्याच घरात आवडीने आणि चवीने खाल्ले जाते. कोकणामध्ये नैवेद्याचे ताट तर या वालाच्या बिरड्याशिवाय पूर्णच होत नाही. कोणताही सण समारंभ, शुभप्रसंग असेल अशा वेळी हमखास वालाचं बिरडं बनवलं जातं. तर असं हे चविष्ट वालाचं बिरडं कसं बनवायचं हे पाहू. एक वाटी अंकुरित कडवे वाल घेतलेले आहेत. दोन प्रकारचे वाल असतात. कडवे वाल हे असे तांबूस कलरचे असतात आणि पिवळे वाल असतात तो पावटा असतो. वालाचं बिरडं हे कडव्या वालापासूनच बनवतात. हे वाल मी 2 ते 3 पाण्याने धुवून घेतले आणि आता ते सोलून घ्यायचे आहे. दोन्ही बोटाच्या चिमटीमध्ये वाल धरून थोडासा प्रेस करायचा म्हणजे तो लगेच सोलला जातो आणि अगदी 5 ते 7 मिनिटातच वाटीभर वाल सोलून झालेले आहेत. तर एक वाटीभर वाल, एक छोटी वाटी ओल्या खोबऱ्याचे काप, एक गड्डी लसूण, अर्धा इंच आलं, एक मोठा कांदा उभा चिरलेला, मुठभर कोथिंबीर, 1 इंच दालचिनीचा तुकडा, 4 लवंगा, 4 मिरे आणि एक मोठा चमचा धने आणि एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटोमुळे बिरडं हे अतिशय चविष्ट लागतं. सर्व मसाला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला खोबऱ्याचे काप टाकले, थोडंसं तेल टाकून खोबऱ्याचे काप कलर चेंज होईपर्यंत भाजून घेतले, एका ताटामध्ये काढून ठेवले. त्याच कढईमध्ये एक मोठा चमचा धने टाकले, 4 लवंगा, 4 मिरे आणि 1 इंच दालचिनी टाकली, 1 चमचा जिरे टाकले. हे सर्व अगदी थोडा वेळ गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे सुगंध यायला लागला की लगेच काढायचं, फक्त त्यातील मॉइश्चर काढून टाकायचा. सेम कढईमध्ये एक कांदा उभा चिरून घेतलेला तो टाकला. त्यानंतर थोडंसं तेल टाकलं, त्यामुळे कांदा लवकर भाजला जातो आणि कलरही छान येतो. कांदा लालसर भाजल्यामुळे जो मसाला बनतो तो अतिशय चविष्ट बनतो. कांदा लालसर भाजला की त्यामध्ये कोथिंबीर टाकली. आता गॅस बंद केला आणि जे गरम कढई आहे त्यामध्येच आपण लसूण आणि आलं टाकलं. अगदी अर्धा मिनिट परतलं आणि ज्या ताटामध्ये खोबरं आणि गरम मसाला काढून घेतलेला आहे त्यामध्येच हे सर्व मिश्रण काढून घेतलं. त्यानंतर एक उभा चिरून घेतलेला टोमॅटो टाकला आणि तो हलकासा भाजून घेतला. तुमच्याकडे जर चिंच असेल तर फक्त चिंचही टाकू शकता.
मला टोमॅटो टाकलेलं बिरडं आवडतं म्हणून मी एक टोमॅटो टाकलेला आहे. तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. टोमॅटो नाही टाकला तर चिंचही जरूर टाका. आता हा मसाला पूर्णपणे गार होऊ द्यायचा. मसाला पूर्णपणे गार झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये सुरुवातीला मसाला वाटून घेतला आणि त्यानंतर जसं लागेल असं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घेतला. मध्यम गॅसवरती जाड तळाची पसरट कढई ठेवलेली आहे. 1.5 मोठा चमचा तेल टाकलं. बिरड्याला थोडंसं तेल जास्त असेल तर बिरडं हे अतिशय छान लागतं. तुम्ही हेल्थ कॉन्शियस असाल तर तेलाचं प्रमाण कमी करू शकता. तेल कडकडीत तापल्यानंतर मोहरी टाकली. मोहरी तडतडली की कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर वाटून घेतलेलं वाटण टाकलं. वाटण टाकल्यानंतर एक मोठा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकली आणि सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं. थोडासा तिखटपणा येण्यासाठी अर्धा चमचा रेड चिली पावडर टाकली आणि आता हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे परतून घेतलं. अर्धा चमचा हळद टाकली. मसाला छानपैकी भाजला की मसाला तेल सोडायला लागतो. त्यानंतर त्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली. अशी मसाल्यामध्ये कोथिंबीर टाकली ना की बिरड्याची चव अतिशय भन्नाट लागते. अर्धा मिनिट सर्व परतल्यानंतर एक वाटी सोलून घेतलेले वाल टाकले. वाल आणि मसाला पुन्हा एकदा अर्धा मिनिट परतला. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकलं. मीठ टाकल्यानंतर सर्व मिश्रण पुन्हा मिनिटभर व्यवस्थितपणे परतून घेतलं. मिश्रण परतत असताना साईडच्या गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मसाला छानपैकी भाजलेला आहे आणि मग त्यामध्ये 2 वाट्या गरम पाणी ओतलं. तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं पाणी ॲड करू शकता, पण पाण्याचा वापर करताना गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुन्हा एक वाटी पाणी टाकून ते पाणी टाकलं. त्यानंतर पूर्णपणे मिश्रण ढवळून घेतलं. आता झाकण ठेवून 7 ते 8 मिनिट स्लो गॅसवरती शिजू द्यायचं. आता आपलं वालाचं बिरडं छानपैकी शिजलेलं आहे. आता त्यामध्ये एक गुळाचा खडा टाकायचा, म्हणजे वाल हे कडवे असतात, गुळाचा खडा टाकल्यामुळे त्याची चव छान लागते, कडू लागत नाही. पुन्हा मिश्रण व्यवस्थितपणे ढवळून घेतलं. आता आपलं वालाचं बिरडं खाण्यासाठी तयार झालेलं आहे. 10 मिनिटात बनतं, फार वेळ लागत नाही आणि चविष्ट लागतं, म्हणजे यामुळे तोंडाला चव येते. तर तुम्हाला जेवढं पातळ हवं आहे तेवढं ठेवायचं आहे. तर पाहू शकत असाल किती सुंदर कलर आलेला आहे. वालाचं बिरडं किंवा dalimbi usal खाण्यासाठी तयार आहे. गरमागरम भात, तांदळाची भाकरी, चपाती कशाही सोबत अतिशय चविष्ट लागतं. रेसिपी आवडली असेल तर एकदा तरी अशा प्रकारे वालाचं बिरडं बनवून पहा. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, एकदा जरूर करायला हवी. केल्यानंतर कमेंट्स करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.